नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. खूप छान डेकोरेशन बनवलेलं आहे. आमच्या सर्व घरचे मंडळी साई कदम, सारिका कदम, अमित कदम, अक्षय कदम आणि आकाश कदम यांना हे क्रेडिट जात आहे. एकदम मस्त बनवलं भाई, एक नंबर, एक नंबर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, रामकृष्ण हरी. आणि मस्तपैकी पप्पांनी मंदिर बनवलं आहे, म्हणजे हे पाहू शकता लाकडाचं सागाचं बनवलेलं आहे. तर मित्रांनो आता मस्तपैकी भजी बनवत आहेत घरच्या दोन सुना. आणि किती भजी तरी झाले असतील आतापर्यंत? नाही झाले का? अरे बापरे, एवढीच भजी झालेत, <laughs> वाट लागली भाई. लवकर लवकर भाई, लवकर करा तुम्ही. आणि इकडे भजीचे मास्टर सगळे आहेत. हे बघा, हे दोन सुना भजीचे मास्टर आहेत आणि कांदा भजी बनवत आहेत, पाहू शकता. हे पाहू शकता इकडे एकदम सिरियस मीटिंग चालवली आहे, सिरियस मीटिंग चाललेली आहे. आणि ही छोटी वहिनी आहे, छोटी वहिनी आहे.
हाय.
तर तुम्ही कांदा भजी बनवत नाही? नाही, तुम्ही नाही बनवत?
नाही नाही, मी पुऱ्या बनवून गेली.
हा, पुऱ्या बनवून गेल्या. हा, तर ताईने तू पुऱ्या बनवल्या आहे. पुऱ्या कुठे आहे दाखवू शकता का तुम्ही? पुऱ्या दाखवू शका? पुऱ्या जरा दाखवा मला, कारण की आमचे सगळे व्ह्युअर्स बघतात. हा, हे तर हे पाहू शकता, आपल्याला पुऱ्या यांनी बनवल्या आहे, छोट्या वहिनींनी बनवलेल्या आहे. खूप छान पद्धतीने बनवल्या आहे पुऱ्या, खूप छान पद्धतीने. तर चला मित्रांनो, आता खूप सिरियस मीटिंग चालू आहे. आणि हे पाहू शकता आमचे गंगाराम तात्यांचे वाईफ आहेत, ते आलेले आहेत तिकडे आमच्या कार्यक्रमाला. गणपती बाप्पा आले त्यांना. आणि इकडे खूप सिरियस मीटिंग चाललेली आहे. इकडे हे आमचे सगळे एडिटर आहेत, हे सगळे प्रॉपर एडिटर. तर आता गाणं वगैरे चालू केलेलं आहे आणि इकडे गेम वगैरे खेळत आहे ते टाकायला.
चला नंतरला जेव्हा नेटवर्क येईल तेव्हा.
निळतो गावी मुंबईला गेल्यावरती.
हा, आणि आता ना, आता नाचायचं आपल्याला.
हा, आता तुम्ही डान्स करायचा.
जरा पावडर बिवडर लावूया, जरा नाचूया. बघा. हा, तेच ना.
पिंकी कशी समजलं नव्हती.